जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेले दहा देश. मित्रांनो, जगात प्रवास कितीही झाला तरी प्रत्येक देशाची ओळख ही त्याच्या विमानतळावरून ठरते. काही देश इतके विशाल आणि विकसित आहेत की जिथे मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय विमानतळापासून ते छोट्या ग्रामीण एअर स्ट्रीटपर्यंत हजारो हवाई मार्ग तयार झालेले आहेत. अशा देशांमध्ये हवाई वाहतुकीचे जाळे इतके मजबूत आहे की ते केवळ प्रवास सोपा करत नाहीत, तर त्या देशाची अर्थव्यवस्था, पर्यटन आणि जागतिक संपर्कही वाढवते. अशातच आज आपण जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेले दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो, सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, अर्जेंटिना. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये अर्जेंटिना या देशाचा दहावा क्रमांक लागतो, ज्या देशात भौगोलिक रचना, पर्वतीय भाग, दूरवरील गावे अशा विविध भागांचा समावेश होतो आणि या भागांपर्यंत संपर्क साधण्यासाठी विमानतळ महत्त्वाची भूमिका बजावतात. अर्जेंटिनामध्ये सुमारे सातशे चौसष्ट इतकी विमानतळे आहेत. नंबर नऊ, जर्मनी. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये जर्मनी या देशाचा नववा क्रमांक लागतो, जो युरोपमधील एक विकसित देश म्हणून ओळखला जातो, जिथे विमान प्रवासासाठी मोठी मागणी असते. या देशात अनेक आंतरराष्ट्रीय व स्थानिक विमानतळ आहेत, ज्यामुळे प्रवास, व्यवसाय आणि व्यापारासाठी सुविधा उपलब्ध होतात. जर्मनीमध्ये सुमारे आठशे चाळीस विमानतळ आहेत. नंबर आठ, रशिया. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये रशिया या देशाचा आठवा क्रमांक लागतो, जो आकारमानाने जगातला सर्वात मोठा देश म्हणून ओळखला जातो. या देशात रस्ते किंवा रेल्वेने सर्व भाग जोडणे शक्य नसल्यामुळे हवाई मार्ग खूप महत्त्वाची भूमिका ठरवतात. देशभर पसरलेल्या शहरांपासून दुर्गम भागांपर्यंत लोकांना जोडण्यासाठी रशियात अनेक विमानतळ आहेत. रशियामध्ये सुमारे नऊशे पाच इतकी विमानतळ आहेत. नंबर सात, युनायटेड किंगडम. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये युनायटेड किंगडम या देशाचा सातवा क्रमांक लागतो. युकेमध्ये इंग्लंड, स्कॉटलंड, वेल्स अशा भागांसह विमानतळाचे एक चांगले नेटवर्क आहे, ज्यामुळे शहरांपासून ग्रामीण भागांपर्यंत संपर्क साधणे सोपे झाले आहे. विशेषतः लंडन, मँचेस्टर, गॅटविक यासारखी शहरे प्रमुख हब आहेत, ज्याचा वापर स्थानिक आणि क्षेत्रीय प्रवासात होतो. या देशात एकूण एक हजार सत्तावन्न इतकी विमानतळे आहेत. नंबर सहा, फ्रान्स. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये फ्रान्स या देशाचा सहावा क्रमांक लागतो, जो युरोपमधील आर्थिकदृष्ट्या आणि भौगोलिकदृष्ट्या एक महत्त्वाचा देश म्हणून ओळखला जातो. या देशातील शहरे, पर्यटन स्थळे, गावे अशा अनेक ठिकाणांना जोडण्यासाठी विमानतळ महत्त्वाची भूमिका बजावतात. फ्रान्समध्ये अनेक आंतरराष्ट्रीय तसेच स्थानिक विमानतळ आहेत, ज्यांची देशभर आणि जगभर सोयीस्कर जोडणी केलेली आहे. फ्रान्समध्ये सुमारे एक हजार दोनशे अठरा इतकी विमानतळ आहेत. नंबर पाच, कॅनडा. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये कॅनडा या देशाचा पाचवा क्रमांक लागतो, जो क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठ्या देशांपैकी एक आहे, जिथे अनेक दुर्गम भाग आहेत ज्यापर्यंत रोड किंवा रेल्वेने पोहोचणे कठीण होते. त्यामुळे हवाई मार्गावर निर्भरता जास्त आहे. या कारणाने कॅनडामध्ये अनेक छोटे व मध्यम विमानतळ आहेत. या देशात एकूण एक हजार चारशे एकोणसाठ इतकी विमानतळ आहेत.
नंबर चार, मेक्सिको. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये मेक्सिको या देशाचा चौथा क्रमांक लागतो. मेक्सिकोमध्ये देखील विमानतळाचे विस्तृत जाळे आहे. मोठी शहरे आणि दुर्गम भाग या दोन्ही भागांना हवाई मार्गाने जोडण्यासाठी देशातील विमानतळे महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यामुळे देशाच्या आर्थिक आणि सामाजिक जोडणीला मदत होते. मेक्सिकोमध्ये सुमारे एक हजार पाचशे ऐंशी पेक्षा जास्त विमानतळे आहेत. नंबर तीन, ऑस्ट्रेलिया. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये ऑस्ट्रेलिया या देशाचा तिसरा क्रमांक लागतो, जो भौगोलिकदृष्ट्या मोठा आणि घनत्व असलेला देश म्हणून ओळखला जातो. या देशात शहरापासून दूर भागांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी विमान प्रवास खूप महत्त्वाचा आहे. लांब अंतर, दुर्गम प्रदेश आणि कमी रस्ते यामुळे अनेक छोट्या हवाई पट्ट्या तयार केलेल्या आहेत. त्यामुळे ऑस्ट्रेलियात सुमारे दोन हजार दोनशे सत्तावन्न इतकी विमानतळ आहेत. नंबर दोन, ब्राझील. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये ब्राझील या देशाचा दुसरा क्रमांक लागतो, जो दक्षिण अमेरिकेतील एक महत्त्वाचा देश म्हणून ओळखला जातो. या देशातील रेन फॉरेस्ट, नदीने विभक्त असलेले भाग आणि दूरवरील गावे हे भाग जोडण्यासाठी ब्राझीलमध्ये अनेक छोटे व मध्यम विमानतळ आहेत. त्यामुळे जंगलात किंवा नदी किनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांसाठी हवाई मार्ग हा अनेकदा एकमेव पर्याय ठरतो. याच कारणासाठी ब्राझीलमध्ये एकूण पाच हजार दोनशे सत्त्याण्णव इतकी विमानतळ आहेत. नंबर एक, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेल्या देशांमध्ये युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका या देशाचा पहिला क्रमांक लागतो, जो विमानचालनासाठी सर्वात विस्तृत नेटवर्क असलेल्या देशांपैकी एक आहे. येथील विमानतळ योजना खूप जुनी, विस्तृत आणि बहुविध आहे, जी आंतरराष्ट्रीय हबपासून ते छोट्या खेडेगावातील लहान हवाई पट्ट्यांपर्यंत विस्तारलेली आहे. या विविध प्रकारच्या विमानतळामुळे देशभरातील लोकांना शहरांपासून ते दुर्गम भागांपर्यंत हवाई मार्गाने सहज पोहोचता येते. मुख्यतः देशाची भौगोलिक व्याप्ती आणि विमान प्रवासी संस्कृतीमुळे हे नेटवर्क इतके मोठे झाले आहे. या देशात सुमारे सोळा हजार एकशे सोळा इतकी विमानतळ आहेत. जर आपल्या भारत देशाचा विचार केला तर आपल्या भारतात एकूण लहान मोठ्या विमानतळाची संख्या ही फक्त चारशे सत्याऐंशी इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात जास्त विमानतळ असलेले दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी ही माहिती होती का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.